आता महायुतीच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय Amit Shah घेणार आहेत. 24 आणि 25 सप्टेंबरला Amit Shah maharashtraत येणार आहेत. 24 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरच्या रामा हॉटेलमध्ये महायुतीची अत्यंत महत्त्वाची बैठक होणार आहे. संभाजीनगरला होणाऱ्या महत्त्वपूर्ण बैठकीत महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह निवडक नेत्यांची Amit शहांसोबत बैठक असणार आहे. 2 दिवसाच्या दौऱ्यात Amit Shah विदर्भ, मराठवाडा, उत्तर maharashtra आणि पश्चिम maharashtraतील भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडनं. ओम, हे अत्यंत महत्त्वाचं म्हणायचं का की आता विधानसभेच्या जागा वाटपासाठी महायुतीच्या स्वतः Amit Shah याबाबतचा निर्णय घेणार आहेत, याकडे नेमकं कसं बघायचं, हा निर्णय काय सांगतो?
अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं असेल की Amit Shah हे गेल्या अनेक महिन्यांपासून maharashtraवरती बारीक लक्ष ठेवून आहेत. लोकसभेत जो काही निराशाजनक कामगिरी भाजपची maharashtraत झाली, एकंदर महायुतीची काही झाली, त्यानंतर Amit शहांनी खऱ्या अर्थानं केंद्रीय नेतृत्व आणि संघाच्या माध्यमातून maharashtraत काम करायला सुरुवात केली आहे. त्याचाच एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणून 24 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या जागा वाटपाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह अगदी निवडक आणि महत्त्वाचे महायुतीचे नेते या बैठकीला उपस्थित असतील आणि अंतिमतः जो जागा वाटपाचा निर्णय महायुतीच्या संदर्भात आहे तो Amit Shah यांच्या उपस्थितीत घेतला जाणार आहे.
नक्कीच.
आपण पाहिलं असेल की लोकसभेत झालेली चूक कुठेतरी सुधारण्याचा प्रयत्न भाजप आणि Mahayuti या निमित्तानं करते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, या दौऱ्यामध्ये Amit Shah विदर्भ, मराठवाडा, उत्तर maharashtra आणि पश्चिम maharashtraतील भाजपच्या नेत्यांशी संवाद देखील साधणार आहेत, त्यांच्याशी चर्चा देखील करणार आहेत की कशा प्रकारे विधानसभेमध्ये आपल्याला काम करता येईल. त्यामुळे कुठेतरी भाजपनं लोकसभेतील चुकांपासून सावध होत विधानसभेमध्ये.
नक्कीच नक्कीच, हाच अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे ओम. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.